परतवाडा प्रादेशिक वन विभागाच्या मेहरबानीमुळे अचलपूर तालुक्यातील गटग्रामपंचायत वाघडोह येथील शाहानूर धरणाच्या पायथ्याशी असलेल्या एक लाख जमीन पंधरा हेक्टर क्षेत्रातील सोळा हजार वृक्ष मातीमोल झाले आहे. या वृक्ष लागवडीचा खर्च जवळपास एक कोटी ऐंशी लाखापेक्षा जास्त खर्च असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. प्रत्यक्षात या प्लांटवर जाऊन पाहिले असता सोळा हजार वृक्षापैकी एकही झाड जिवंत आढळून आले नाही. हे पाप कोणाच्या आशीर्वादाने हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नसले तरी संबंधित विभागाच्या वनपरिक्षेत्र कर्मचारी आर एफ ओ दर्यापूर यांचे नाव पुढे येत आहे. हे पाप झाकण्याकरिता परतवाडा येथील अधिकारी यांनी लगबगीने तत्काळ पाच हजार वृक्ष लागवड सुरू केली आहे. वृक्ष लावताना कोणताही खड्डा नाही, माती नाही, तात्पुरते पाणी टँकरने देऊन ही वृक्ष लागवड आता पुन्हा सुरू केली आहे. या वृक्ष लागवडीचा जवळपास खर्च एक कोटी रुपये असून प्रत्यक्षात एकही झाड जिवंत असल्याचे दिसून येत नाही. शाहानूर धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पंधरा हेक्टर जमीन वृक्ष लागवडीकरिता आरक्षित करण्यात आलेली होती.
यांनी जितकी झाडं लावलेली आहेत
सन दोन हजार चोवीसमध्ये उशिरा वृक्ष लागवड केल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. अमरावती जिल्ह्यात वृक्ष लागवडीचा सर्वात मोठा भ्रष्टाचार शाहानूर वाघडोह येथे उघडकीस येणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व प्रकरणाची तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. Maharashtra Star News one bureau chief Premdas Tayde, Melghat.
Amravati जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील वाघडोह शाहानूर गट ग्रामपंचायतमध्ये जो सोळा हेक्टर या परिक्षेत्रात एक लाख जमीनवर प्रादेशिक वन विभागाने गेल्या तीन वर्षापासून प्लांटेशनचं काम सुरू केलेलं होतं. परंतु त्या तीन वर्षापासून प्लांटेशन सुरू झालेलं होतं. त्या प्लांटेशनवर आज एकही झाड मला जिवंत दिसत नाही. दरवर्षी एका महिन्याला जवळपास तीन ह तीन लाखापेक्षा जास्त खर्च या प्लांटेशनवर खर्च केला गेला अशी शासकीय सूत्राची माहिती आहे. परंतु या वृक्षाची जोपासनाच झाली नाही, त्या त्यामुळे संपूर्ण वृक्ष हे जळून खाक झालेले आहेत. या घटनेची कोणाला कुणकुण कणभण लागू नये म्हणून या संबंधित रोजगार सेवक असतील, गावातील संबंधित ठेकेदार असतील, यंत्रणा असेल, यांनी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आटोकाट केला. परंतु सत्य माहिती जाणून घेण्यासाठी आमचे इंडिया टुडेचे पत्रकार मनोज मेळे, आमचे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते या प्रकरणाला उलगडा करण्याचा संपूर्ण आम्ही चौकशी केली. तेव्हा आज रोजी मी या प्लांटेशनवर आलो तेव्हा मला असं आढळून आलं की या प्लांटेशनवर एकही सा झाड जिवंत दिसत नाही. या जेव्हा या गोष्टीची या लोकांना माहिती पडली तेव्हा यांनी लगभगीने जवळपास चार हजार वृक्ष काल ट्रॉलीमध्ये भरून या ठिकाणी आणले. काही मजूर सांगितला, परंतु जेव्हा मी इथे आलो तो मजुरी आम्हाला पळून गेला आणि काही स्त्रिया होत्या त्यासुद्धा पळून गेल्यात. काही मजूर वर्ग होता, यांनी इथून आम्हाला पळून पळ काढला आणि शासनाचे जे अधिकारी इथं वनरक्षक आल्या त्यांनी सुद्धा आमच्याशी बोलण्यास नकार दिला, त्या इथून निघून गेल्या. मग हे चाललं तरी काय, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आपका नाम क्या है,
मैं राजेलाल बाबूलाल कारले हूँ, गोंड वाघोली रहता हूँ।
कहाँ पर रहते हैं आप? क्या ये कौन से पद पे है?
मैं संयुक्त व्यवस्थापन समिति गोंड वाघोली करके अध्यक्ष हूँ।
अध्यक्ष है वन समिति में।
वन व्यवस्थापन समिति अध्यक्ष हूँ मैं।
ये जो यहाँ पे शाहानूर धरण के नीचे झाड़ लगा है, इसके बारे में क्या बोलेंगे?
इसके बारे में दो हज़ार चौबीस में झाड़ अक्टूबर सात ने सात जुलाई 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 जुल उसमें लगाए थे साहब ने, आरोपी साहब बता रहे थे सोलह हज़ार झाड़ इसमें लग रहे, सोलह हज़ार झाड़ लग रहे थे, उसमें झाड़ लगाए सोलह हज़ार झाड़
जुलै में लगाए थे. कितने झाड़ लगाए थे? सोलह हजार झाड़ लगाए थे. ये सोलह हजार झाड़ लगाए तो मजदूर कहाँ का था?
उसमें अपने गोंड वाघोली के मजदूर थे उसमें मजदूर थे लगाने के लिए.
गोंडवागोली के मजदूर थे. और फिर अभी झाड़ कितनी जिंदा
अभी इसमें तो झाड़ एक भी जीत जीवत नहीं दिख रहे, सब के सब झाड़ मर गए. उसके बाद में इसमें जो डिपार्टमेंट के हिसाब से जो उखरी होना था, जो चैलनी होना था, इनने चैलनी नहीं किए कि क्या किया, और इनने पैसे पूरे निकाल लिए, चैनी उखरी भी किए, कुछ किए नहीं, उससे पूरे झाड़ मर गए. झाड़ उसमें कम से कम पाँच दस टक्के जीवित है, बाकी सब झाड़ मरे हुए झाड़ है उसमें.
है? मुझे कल आया मैं.
अभी ये दो दिन में जो झाड़ लगा रहा है वो, तो फिर रेंजर साहब ने कोई संतोष लंगोटे को और आनंद गाठे को बोला कि भाई इसमें टैंकर लगा के नवी झाड़ लाए ने चार पांच टैंकर, ये ट्रैक्टर, और वो जाके प्लाट में लेके झाड़ लगा रहा है, वो भी ऊपर ऊपर झाड़ लगा रहा है, वो भी बचेंगे नहीं बचेंगे कोई गारंटी नहीं. इसके लिए मेरे से ऊपर से गुजारिश है कि भाई इसकी ऊपर से पूरी इंक्वायरी होने के बाद में इसमें जो भी पैसे खाए, जो नुकसान हुए हैं, पैसे गवर्नमेंट के खर्चे हुए हैं, इन पर पूरी पूरी कोई कार्रवाई होने को ना और इनको सज़ा मिलने को ना.
एकंदरीत या येथील नागरिकाच्या सांगण्यावरून गेल्या दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी प्लांटेशन झालं होतं. या प्लांटेशनमध्ये जेवढी झाडं लावली सर्व झाडं जे मृत अवस्थेत आहे, एकही जिवंत नाही. नैसर्गिक पद्धतीने जे झाडं आहेत तेच झाडं आहेत, याची जोपासना झाली नाही, त्यामुळे लाखो रुपयाचा चुना प्रशासनाला लागला. प्रादेशिक वन विभाग परतवाडा येथील अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क केला तेव्हा त्यांनी सांगितलं की हे आता काही झाडं वन्य प्राणी डुकरं रानडुकरांनी उखरले असल्याने आम्ही नवीन झाडं लावत आहोत, परंतु अशा या इतक्या कळ उखडत्या धु धु उन्हाळ्यामध्ये इतके झाडं असे टिकतील का हा प्रश्न आहे. पण आताच का या वृक्षांना पाणी द्यावे, यापूर्वी का पाणी दिलं नाही? जर पाणी दिले असेल तर या मजुरीचा पैसा कोणी दिला आणि ह्या पैसा कोणाच्या घशात गेला हे पाणीसुद्धा आता गरजेचे आहे. निश्चितपणे या सर्व प्रकरणाची वरिष्ठ जिल्हा स्तरावरून चौकशी होणे फार गरजेचे आहे. त्यामुळेच हा लाखो रुपयाचा वृक्ष घोटाळा उघडकीस येण्याची दाट शक्यता नागरिकांकडून वर्तवल्या जात आहे. या आज जर या वृक्षाची जर जोपासना झाली असती तर अठरा हजार वृक्ष हे जीवंत जिवंत राहिले असते, परंतु वृक्ष लागवडीच्या नावाखाली संबंधित या दोषी अधिकाऱ्यांनी याचे पैसे खाऊन या इथं भ्रष्टाचार केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. Maharashtra Star Newz one chief bureau Premdas Tayde, Paratwada.